Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
वणी येथील शिवभक्त असलेले राजकुमार जैस्वाल, पत्नी श्रद्धा जैस्वाल व मुलगी कुमारी काशी जैस्वाल यांनी घेतला जगाचा अखेरचा निरोप. राजकुमार जैस्वाल दाम्पत्याच्या हजारो चाहत्यांना त्यांना अखेरचा निरोप देताना झाले अश्रू अनावर. दिनांक 15/6/25 रोज रविवारला उत्तराखंड केदारनाथ ते गुप्तकाशी दरम्यान झालेल्या हेलिकॉप्टर दुर्घटनेत यवतमाळ जिल्ह्यातील वणी येथील शिवभक्त असलेले राजकुमार जैस्वाल, पत्नी श्रद्धा जैस्वाल, मुलगी कुमारी काशी जैस्वाल यांचे अपघाती निधन झाले होते. त्याची आज दिनांक 18/6/25 रोजी सकाळी 9 वाजता त्यांच्या काशी या निवासस्थानातून अंत्ययात्रा राजकुमार जैस्वाल दाम्पत्यांची व मुलगी काशीची अंत्ययात्रा काढण्यात आली होती. राजकुमार जैस्वाल दाम्पत्याच्या हजारो चाहत्यांना त्यांना अखेरचा निरोप देण्यात झाले अश्रू अनावर. हिंदू स्मशानभूमी वणी येथे त्यांच्या मुलगा आरोव यांनी मुखाग्नी दिली. वणी तालुका प्रतिनिधी रवींद्र राऊतसह अजय बजाईत, वणी शहर प्रतिनिधी.